Audio Jungle.
अखेर तळोदा येथे रस्ता रोको आंदोलन. दुधाळ जनावरे वाटपास विलंब, आदिवासी महिलांचा संताप. चिनोदा चौफुलीवर रस्ता रोको आंदोलन. प्रकल्प अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन स्थगित. केंद्रीय विशेष सहाय्य योजनेअंतर्गत आदिवासी महिला बचत गटांना वितरित करण्यात येणाऱ्या दुधाळ जनावरांच्या वाटपात होत असलेल्या अनावश्यक विलंबामुळे दिनांक सोळा जून रोजी तळोदा येथील चिनोदा चौफुलीवर आदिवासी महिलांनी रस्ता रोको आंदोलन छेडले. दिनांक चार जून रोजी आदिवासी महिला बचत गटाने प्रकल्प अधिकारी यांना निवेदन दिले होते, परंतु प्रकल्प अधिकाऱ्यांकडून निवेदनावर कोणतीही कारवाई न झाल्याने अखेर रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे प्रशासनाची झोपमोड झाली आणि आंदोलनास्थळी सहाय्यक प्रकल्प अधिकारी माननीय प्रभात गायकवाड, पोलीस निरीक्षक लोखंडे यांनी धाव घेतली. यावेळी प्रकल्प अधिकारी गायकवाड साहेबांनी महिलांना समजावून सांगितले की लवकरात लवकर दुधाळ जनावरांचे वाटप करण्यात येईल असे आश्वासन दिले. त्यामुळे आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात एकलव्य आदिवासी युवा संघटनेचे महाराष्ट्र प्रवक्ता ॲडव्होकेट गणपत पाडवी, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष तसेच एकलव्य संघटनेचे उत्तर महाराष्ट्र प्रवक्ता विशालभाऊ सामुद्रे, जिल्हा अध्यक्ष रविभाऊ सोनवणे, जिल्हा उपाध्यक्ष उमेश वसावे यांच्यासह सर्व लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
करण्यात येईल. माननीय प्रकल्प अधिकारी आणि सहाय्यक जिल्हाधिकारी यांच्या वतीनं आपणा सर्वांना ग्वाही देतो की लवकरात लवकर निधी उपलब्ध होतात या अभियानच्या सगळ्या लवकरात लवकर तुम्हाला लाभ कारवाई करण्यात येईल. तर आपणा सगळ्यांना माझ्याकडून विनंती आहे की आपण रास्ता रोकोचं आंदोलन मागं घ्यावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं.